नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या काही टिप्स घेऊन आले आहे. किचनमध्ये अनेक कामे असतात आणि ती कामे करण्यासाठी आपण खूप वेळ देखील जातो. तसेच काही पदार्थ देखील करताना ते बिघडतात किंवा ते व्यवस्थित होत नाहीत. अशा अनेक वेगवेगळ्या परिस्थितीत जर तुम्ही काही किचन टिप्स वापरल्या तर ते तुमच्यासाठी चांगलेच आहे. म्हणून मी आज काही आपल्याला किचन टिप्स आपल्या किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या काही किचन टिप्स पाहणार आहोत. एक, बऱ्याच वेळा स्त्रियांना अडचण येते की त्यांना घरामध्ये दही लावायचे असते, परंतु त्यांच्याकडे दही नसते. त्यावेळी दही लावण्यासाठी लिंबूचा वापर केला जाऊ शकतो. एक ग्लास कोमट दुधामध्ये एक चमचा लिंबू रस घालून ते चांगले मिक्स करा आणि ते पंधरा ते वीस तास झाकून ठेवा. चांगले घट्ट दही लागेल. दोन, काही वेळा अंडी गरम असली की आणि आपल्याला लगेच साल काढायचे असेल तर त्या गरम अंड्याची साल लगेच निघत नाही, परंतु त्यावेळी तुम्ही जर थंड पाण्यामध्ये टाकले अंडी तर साल पटकन निघते किंवा थंड पाण्यामध्ये टाका आणि मग साल काढा, यामुळे पटकन निघण्यास मदत होते. तीन, आपण ज्यावेळी अंडी उकडत असतो त्यावेळी आपल्याला असे दिसून येते की अंडी उकडताना ती पाण्यामध्येच फुटतात. त्यावेळी तुम्हाला अंडी फुटू नये म्हणून त्या पाण्यामध्ये मीठ घाला. पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे अंडी पाण्यामध्ये उकडताना फुटणार नाही व चांगल्या प्रकारे लवकर उकडली जातील. चार, अनेक वेळा भेंडी बनवताना येणारी समस्या म्हणजे भेंडी मऊ होते आणि म्हणून जर तुम्हाला भेंडी कुरकुरीत बनवायची असेल किंवा बनवावी अशी वाटत असेल तर तुम्ही भेंडी भाजताना त्यामध्ये थोडे मीठ घाला. त्यामुळे तुमची भेंडी मऊ पडणार नाही व ती कुरकुरीत होईल. पाच, स्त्रिया कणिक मळताना त्यामध्ये पूर्णपणे पाणी घालून कणिक मळतात, परंतु जर त्यामध्ये अर्धे पाणी आणि अर्धे दूध घालून जर कणिक मळली तर आपल्या पोळ्या मऊ होतात आणि त्या ताज्या राहण्यास मदत होते. सहा, कारले हे कडू असते हे सर्वांना माहीत आहे, परंतु जर आपल्याला कारल्याचा कडवटपणा कमी करायचा असल्यास कारले चिरून त्याला कमीत कमी एक तासासाठी मीठ आणि हळद लावून घ्या व ठेवा किंवा नुसते मीठ लावून ठेवा आणि ते एक तास तसेच ठेवा आणि मग त्याला पाणी सुटेल ते पाणी पिळून काढा. पाणी पिळून काढल्यानंतर त्यामधील कडवटपणा कमी होईल आणि मग ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्या व त्याची भाजी करा.
सात. अंड्याची भुर्जी बनवतो त्यावेळी ती मोकळी बनवण्यासाठी आपल्याला खूप हलवावी लागते आणि जर तुम्हाला लगेच पटकन मोकळी बनवायची असतील तर त्यामध्ये एक छोटा चमचा दूध घाला आणि मग ते मिश्रण हलवा, ते लगेच भुर्जी मोकळी होईल. आठ. कांदा चिरताना आपल्या डोळ्यातून पाणी येते आणि आपण पाणी येऊ नये म्हणून अनेक प्रयत्न करतो, पण पाणी येणे कमी होत नाही. जर आपण कांदा चिरताना कांद्याची साल किंवा टरफल आपल्या डोक्यावरती ठेवली तर आपल्या डोळ्यातून पाणी येणे कमी होऊ शकते. नऊ. कधीही भात हा कुकरमध्येच करावा, कारण भांड्यामध्ये पातेल्यामध्ये जर भात केला तर शिजवण्यासाठी खूप वेळ लागतो आणि त्याला सतत बघावे लागते. परंतु कुकरमध्ये केलेला भात हा लवकर शिजतो आणि आपला वेळ देखील वाचतो आणि आपला गॅसही वाचतो किंवा इंधन वाचते. दहा. वांग्याचे भरीत करताना काही स्त्रिया ती वांगी तसेच भाजतात, परंतु जर वांगे भाजताना त्याला जागोजागी होल पाडले तर आणि त्याला तेल लावले आणि भाजले की ते चांगले आतमध्ये देखील भाजण्यास मदत होते, तसेच लवकर भाजते. आणि हे भाजलेले वांगे एका भांड्यामध्ये लगेच प्लेट झाकून ठेवा, त्यामुळे त्याची साल देखील अलगद निघण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, आम्ही शेअर केलेल्या किचन टिप्स मराठीतून मराठीतून किचनच्या साफसफाईसाठी किचन टिप्स, उरलेल्या अन्नापासून नवीन पदार्थ बनवणे किंवा किचन टिप्स व तसेच रस्सा भाजी व ग्रेव्हीसाठी किचन टिप्स अशा वेगवेगळ्या किचन टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्या पण व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या व तुम्हाला कसे वाटले आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक नक्की करा व तुमच्याजवळ असतील अशाच काही भन्नाट किचन टिप्स तर त्या देखील आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.